स्वरपर्व प्रस्तुत तू जो मेरे सूर में संगीतप्रेमींसाठी अनोखा संगीतमय सोहळा दिनांक 17 मे 2025 रोजी डोंबिवली पूर्व येथे आयोजित करण्यात आला होता. आयोजक सौ मिताली महेश महाजन. तसेच या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ब्रह्मांड नायक या नाटकातील स्वामींची भूमिका साकारणारे श्री अशोक कुलकर्णी उपस्थित होते.
तर स्वामी, आज तुम्ही स्वर पर्व या कार्यक्रमात आलात, तुम्हाला या कार्यक्रमाबद्दल काय वाटतं?
कार्यक्रमाबद्दल काय वाटतं म्हणण्यापेक्षा कार्यक्रम झाल्यावर तुम्हाला फील कसं होतं हे जास्त महत्वाचं आहे. कारण स्वरपर्व अक्षरशः या सर्व मुलांनी एका वेगळ्या पर्वात नेऊन ठेवलं तुम्हाला. आणि त्यांच्या या कार्यक्रमाचं नाव आहे तुजो मेरे सुरमे. अक्षरशः ही जी दृष्टीहीन मुलं आहेत ते इतक्या सुंदर, इतक्या सुंदर पद्धतीने गात होते की अक्षरशः मला तर असं वाटतं की माझे आणि त्यांचे सूर एकदम जुळलेले होते. आणि या सर्वांचं श्रेय या मुलांच्या आईवडिलांना जातं, त्यांच्या गुरूंना जातं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा अपूर्व जो आहे, हा मुलगा इतका टॅलेंटेड आहे ना की स्वामी करो आणि या मुलाची उत्तरोत्तर प्रगती हो.
नक्कीच.